मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yes मराठीच्या या नवीन व्लॉगमध्ये आज पोस्टातून स्वागत करतोय. तर आजच्या व्हिडिओची पोस्ट ऑफिसमधून सुरुवात का करतोय याचं कारण तुम्हाला आता कळेलच या व्हिडिओमध्ये. तर आता मला बोलवलंय IP सरांनी त्यांच्या ऑफिसला. एक आनंदाची बातमी आहे, तर ती कोणती आनंदाची बातमी आता तुम्हाला कळली देखील असेल, म्हणजेच की तुम्ही गेस केली असेल. बरेच जणांच्या कमेंट यायच्या, आता या मागच्या 4-5 वर्ष आपण व्हिडिओ करतोय, बरेच जण म्हणायचे दादा अरे तुझं ऑफिस दाखव, ऑफिस दाखव. तर मी कधी ऑफिस दाखवलं नाही, कारण आणि Post office रिलेटेड देखील तुम्हाला काय सांगितलं नाही, कारण माझं ते कुठेतरी असं हे प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ ह्याला वेगळं ठेवायचं होतं आणि मिक्स नाही करायचं होतं. पण म्हटलं आता फायनलीच्या पुढे बोलायचं होतं मला काहीतरी, पण आता फायनली म्हटलं सांगूया सगळ्या गोष्टी आणि ऑफिस देखील दाखवूया. तसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये माझं छोटंसं ऑफिस दाखवलं आहे मिनी व्लॉग करून. तर त्याच्यामुळे आता मी हे ऑफिस तर दाखवत नाही, हे माझं ब्रांच Post office, मी आहे ब्रांच पोस्ट मास्तर. आणि आता तुम्हाला मी दाखवतो तिकडे आपलं मुख्य डाकघर दाखवतो, सब Post office दाखवतो. वाटेमध्ये मला रोही मॅडम देखील भेटणार आहेत, तर त्यांना घेऊन आता आठवड्याचा बाजार असतो आज, तर आठवड्या बाजारात जायचं आहे. तर तिचं पण काम आहे, बाजार करायचा आहे आणि माझं पण ऑफिसला काम आहे. तर एक आनंदाची बातमी आहे, ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईनच. चला जाऊयात. आजी चल येतो.
एवढ्यात नाही ना जाणार, एवढ्यात नाही ना जाणार.
नाही, वेळ आहे, वेळ आहे, चल येतो. आता घरी आलोय. आपलं जे अकाउंट ऑफिस आहे राजापूरला आहे, तर राजापूरला जातानाच आपलं घर लागतं. तर म्हटलं आता हिला बोलवलं होतं, रोडवर ये बोललो होतो, पण बायकांची तयारी तुम्हाला माहिती आहे, बायकांचं सगळी तयारी होईपर्यंत वेळ लागतो.
थोडा वेळ लागेल.
थोडा वेळ म्हणजे किती, थोडा वेळ म्हणजे असा किती वेळ लागेल? बरं, आता रोही मॅडमची तयारी होईपर्यंत ना मी तुम्हाला सुकन्या समृद्धीबद्दल ना डिटेलमध्ये माहिती देतो आणि मग आपण जाऊयात IP सरांना भेटायला. आणि मग तुम्हाला काय ती Good_News जी आहे ना ती तिकडेच सांगतो. चला आता मोबाईल स्टँडवर लावलाय, हातात असा पकडून हात दुखतो. तर सुकन्या समृद्धीबद्दल आता आपण अगदी सविस्तर माहिती घ्यायचा प्रयत्न करूयात आणि एखादा पॉईंट राहून गेला ना तर कमेंटमध्ये मला सांगा, जर मला कळालं नाही तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करीन, कारण मग सगळेच पॉईंट लक्षात येतील का माहीत नाही. बघूया चला. आता सुकन्या समृद्धी अकाउंट याच्याबद्दल बऱ्याच जणांना माहीत असेलच, पण तरी काही त्यातल्या आतल्या गोष्टी असतात, म्हणजे अगदी अगदी डिटेलमध्ये काहींना माहीत नसेल, तर म्हटलं आपण सविस्तर तुम्हाला माहिती देऊया. तर पहिला मुद्दा हाच की सुकन्या समृद्धी अकाउंट हे कोण ओपन करू शकतं, तर अशी मुलगी जिचं वय 10 वर्ष अजून कंप्लीट झालेलं नाही आहे, 10 वर्षाआतील मुलगी सुकन्या समृद्धीचं अकाउंट ओपन करू शकते. म्हणजेच तिची आई किंवा वडील ओपन करू शकतात, कारण अकाउंट ऑपरेटर असणार आहेत, ते ऑपरेट तेच करणार आहेत. जोपर्यंत 18 वर्षाची मुलगी होत नाही तोपर्यंत आई वडील अकाउंट ऑपरेट करतात, दोघांपैकी एक. तर पहिला पॉईंट हा झाला की सुकन्या समृद्धी अकाउंट कोण ओपन करू शकतं. त्याच्यानंतर आणि किती करू शकतात अकाउंट ओपन? 2 मुलींचं आपण करू शकतो. आता 2 पेक्षा जास्त मुलींचं पण अकाउंट ओपन करता येतं, पण कोणत्या केसमध्ये? जर जुळं झालं असेल किंवा ज्याला ट्रिपलेट म्हणजे ट्विन्स किंवा ट्रिपलेट असतील, म्हणजे 3 मुलीसुद्धा होऊ शकतात, अशा केसमध्ये 2 पेक्षा जास्त मुलींचं अकाउंट ओपन करता येतं. मात्र नॉर्मली 2 मुलींचंच अकाउंट ओपन करता येतं. तर हे झालं. त्याच्यानंतर पुढे किती रुपयाने अकाउंट ओपन करता येतं? तर सुरुवातीची जी इनिशियल डिपॉझिटची अमाऊंट आहे ती आहे 250 रुपये. 250 रुपयाने अकाउंट ओपन होईल आणि त्या फायनान्शियल इयरमध्ये 1.5 लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट करता येईल. 1.5 लाखपेक्षा जास्त इन्व्हेस्ट करता येणार नाही. त्याचबरोबर आता डॉक्युमेंट कोणते लागणार? तर डॉक्युमेंटमध्ये लागणार मुलीचा आधार कार्ड, मुलीच्या जन्माचा दाखला, त्याच्यानंतर आई किंवा वडील दोघांपैकी एक जण जे ऑपरेट करणार आहेत अकाउंट तर त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मुलीचे आणि पालकांचे फोटो, पासपोर्ट साईज फोटो. तर इतकं दिल्याच्यानंतर अकाउंट ओपन होतं. आता मग अकाउंट ओपन झाल्याच्यानंतर पुढे इन्व्हेस्टमेंट जी करायची आहे तुम्हाला ती 50च्या पटीमध्ये करू शकता, म्हणजे जास्त पण करू शकता, पण 50 रुपये करू शकता. 50च्या पटीमध्ये 100 करू शकता, 150 करू शकता, 1000, 5000 अशी 1.5 लाखापर्यंत तुम्ही त्या फायनान्शियल इयरमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. 1 एप्रिलपासून मार्चपर्यंत 31 मार्चला जो काही इंटरेस्ट असतो तो आपल्या अकाउंटला डिपॉझिट होतो आणि झालेला हा इंटरेस्ट कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो इकडे, जो वार्षिक कंपाऊंडेड होतो. तर त्याच्यामुळे जी तुम्ही इन्व्हेस्ट केलेली रक्कम आहे ना ती 15 वर्षांनी, म्हणजेच तुम्हाला ती मॅच्युरिटी मिळणार आहे 21 वर्षांनी, ती चांगली मिळते रक्कम, कारण कंपाऊंडिंग होतं इंटरेस्ट. आता कंपाऊंडिंग इंटरेस्ट होतं हे एक आश्चर्यच आहे असं म्हटलं जातं, कारण तुम्ही कॅल्क्युलेटर काढलात आणि जर बघितलात तुम्ही टाकलेली अमाऊंट किती वर्षांनी किती होती तर तुम्हाला कळेल की व्याज बऱ्यापैकी चांगलं मिळतं, कारण 8.2% व्याजदर आहे, जो मी सुरुवातीला सांगायचा विसरलो. इतका चांगला व्याजदर आहे जो आता ज्या आपल्या पोस्टाच्या इतर स्कीम्स आहेत तर त्यांच्यापेक्षा तिकडे बघितलं तर त्यांच्यापेक्षा फार चांगला आहे. तर त्याच्यामुळे सर्वांनी याचा फायदा घ्या. ज्यांच्या घरी मुलगी असेल 10 वर्षाच्या आतली, तिचं अकाउंट जरूर काढा. आजूबाजूला देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना ह्या योजनेबद्दल माहिती द्या. तर अजून काही माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. आता कुठंपर्यंत पोहोचलो आपण? 8.2 व्याजदर आहे, त्या व्याजाने ते कंपाऊंडिंग होऊन तुम्हाला ती मॅच्युरिटीची रक्कम मिळणार आहे. 15 वर्ष पैसे भरायचे आहेत, म्हणजे डिपॉझिट करत राहायचे आहेत दरवर्षी. मिनिमम 250 रुपये डिपॉझिट करायचे आहेत. असे 15 वर्ष डिपॉझिट करायचे आहेत. जास्तीत जास्त 1.5-1.5 लाख रुपये देखील दरवर्षी करू शकता. जशी ज्याची परिस्थिती असेल तसा तो करेल. एखाद्या वर्षी एखाद्याने 5,000 केले, दुसऱ्या वर्षी 10,000 देखील करू शकतात. त्याच्यानंतर एखाद्या 250 रुपये देखील करू शकतात. किती म्हणजे फ्लेक्झिबिलिटी आहे. अगदी रोज देखील डिपॉझिट करू शकतो याच्यामध्ये. 50 100, 50 100, 200, 500 असे रोज देखील डिपॉझिट करता येतात. हे ना एक प्रकारचं आपल्या मुलीसाठी आपण एक पिगी बँक आहे असं समजायचं. म्हणजे आपण एक चिल्लर कशी आपण पिगी बँकमध्ये टाकतो, तसंच हे पोस्टाची ही एक पिगी बँक आहे, गुल्लक आहे. त्या गुल्लकमध्ये आपल्या मुलीच्या भवितव्यासाठी आपण छोटी छोटी रक्कम त्यात जमा करतोय. अगदी रोज देखील जमा करू शकतो. आता रोज पोस्ट ऑफिसमध्ये जाणं पॉसिबल नाही, तरी आपण महिन्याला वगैरे जाऊन जसं जमेल तसं तिकडे जमा करून ठेवू शकतो ती रक्कम. समजा 5 वर्षाची तुमची मुलगी असेल तर 5 आणि पुढे मग 15 वर्ष भरून झाल्याच्यानंतर 21 वर्षाने पैसे मिळणार, म्हणजेच 21 + 5 26. तर 26 वर्षांनी जी काही तुमची रक्कम भरलेली आहे ती व्याजासहित तुम्हाला ती मॅच्युरिटी मिळणार. पण आता अशा कोणत्या कोणत्या केसमध्ये तुम्हाला त्याच्या आधी विड्रॉल करता येईल हे आता आपण बघूया. तर आधी पहिले 5 वर्ष तर विड्रॉ करता येत नाही, 5 वर्ष तर तुम्हाला थांबायचंच आहे. पण 5 वर्षानंतर डेथ झाली तर कोणाची अकाउंट होल्डरची डेथ झाली तर विड्रॉ करू शकता, किंवा ते अकाउंट जो कोण ऑपरेट करत आहे आई किंवा वडील त्यांची डेथ झाली त्याच्यानंतर अशा केसमध्ये जिथे एक्स्ट्रीम लेवलची एका डिसीज काय असेल किंवा आजारपण असेल, असं जानलेवा बिमारी असं काय असेल तर त्या केसमध्ये 5 वर्षानंतर अकाउंट क्लोज करता येतं. अशी काही कारणं असतील तर त्या संदर्भात तुम्ही तिथे जे असणारे पोस्टमास्तर आहेत त्यांच्याशी बोलून त्याचं ॲप्लिकेशन देऊन 5 वर्षांनी अकाउंट क्लोज करता येतं. मुलीचं वय 18 झाल्याच्या नंतर, 18पेक्षा पुढे मुलगी गेली किंवा तिची 10वी झाल्याच्या नंतर, 10वी असेल किंवा 10वी झाल्याच्या नंतर जी अमाऊंट डिपॉझिट झालेली आहे, साठलेली अमाऊंट आहे त्या फायनान्शियल इयरपर्यंत, तर त्याच्या आधीची जी अमाऊंट असणार त्या अमाऊंटमधली 50%, 50% रक्कम तुम्हाला काढता येते. जर मुलीचं लग्न असेल तर लग्नाच्या वेळी अकाउंट क्लोज करता येतं. मग 21 वर्ष वाट पाहायची गरज नसते. आता ही जी योजना आहे ती 2 कारणासाठीच आपण योजना आपल्या ह्या सरकारने राबवलेली आहे. ती म्हणजे मुलींचं शिक्षण आणि मुलीचा लग्नाचा जो खर्च असतो त्यासाठी केलेली ही तरतूद आहे. तर जेव्हा कधी लग्न होणार आहे ना तेव्हा देखील हे अकाउंट क्लोज करता येतं. मात्र इथे पण एक अशी अट आहे, लग्नाच्या ज्या दिवशी लग्न असेल त्याच्या 1 महिना आधी आणि 3 महिन्यानंतर हे अकाउंट क्लोज करता येत नाही. तुम्हाला जर क्लोज करायचं असेल तर ह्या पिरियडमध्येच करायला लागेल. लग्नाच्या आधी 1 महिना आणि लग्नाच्या नंतरचे 3 महिने या पिरियडमध्ये हे क्लोज करायचं. हे झालं विड्रॉलचं. आणि नाहीतर मग 21 वर्षानंतर त्या विड्रॉ करणारच आहात तुम्ही. त्याच्यानंतर आता मुद्दा राहिला टॅक्स बेनिफिटचा. तर इथे टॅक्स बेनिफिट पण चांगला मिळतो तुम्हाला.
आपलं जे इन्कम टॅक्स ॲक्ट आहे सेक्शन 80C under डिडक्शनसाठी ही इन्व्हेस्टमेंट पात्र आहे. म्हणजे जे डिपॉझिट आहेत त्यासाठी तुम्ही त्याचा टॅक्स डिडक्शनसाठी म्हणजे फायदा घेऊ शकता. प्लस जो इंटरेस्ट मिळणार आहे तो देखील टॅक्स फ्री असणार आहे आणि त्याच्यानंतरची जी मॅच्युरिटी आहे ना त्याच्यावर पण टॅक्स बेनिफिट मिळणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे असं सर्व म्हणजे अगदी तिन्ही ठिकाणी तुम्हाला टॅक्सचा बेनिफिट मिळणार आहे. तर बस आता बरीच इन्फॉर्मेशन मी अशी दिली आहे असं मला वाटतं. हा, आणि जर एखाद्या वर्षी पैसे भरायचे झाले म्हणजे जी एक 250 रुपयाची मिनिमम डिपॉझिटची जी अट आहे की किमान दरवर्षी 250 रुपये डिपॉझिट झालेच पाहिजेत, तर एखाद्याने नाही करता आले तर सगळ्यांना नाही जमत, एखाद्या वर्षी राहिले करायचे तर मात्र पुढच्या वर्षी तुम्हाला डिपॉझिट करताना मागच्या वर्षीचे 250 रुपये आणि त्या वर्षीचे 250 रुपये आणि मागच्या वर्षीचा डिफॉल्ट 50 रुपयाचा दंड तुम्हाला लागतो. तर असे 550 रुपये डिपॉझिट करायला लागतात. किंवा अगदी 2 वर्षाचे राहिले तर 3 वर्षाचे 750 रुपये आणि मागच्या 2 वर्षीचा डिफॉल्ट 100 रुपये, म्हणजे दरवर्षी 50-50 रुपये डिफॉल्ट लागतो जर तुम्ही आपले जे हप्ते थकवलात तर. हप्ते म्हणण्यापेक्षा जे फायनान्शियल इयरमध्ये मिनिमम डिपॉझिटची जी एक अट आहे की 250 रुपये तरी डिपॉझिट झाले पाहिजे, ते नाही केलं तर 50 रुपये दंड लागतो दरवर्षीचा. तर आता मला वाटतं की इथपर्यंत तुम्हाला बरीचशी माहिती मिळाली असेल आणि अजून तरी पण काही राहून गेलं असेल ना आता तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये नक्की व्हिजिट करा आणि कमेंट करून देखील विचारू शकता. बस आता इन्फॉर्मेशन दिली आहे मी. आता बघूया आपल्या रोही मॅडमची तयारी झाली आहे का आणि मग निघूया. आणि आजी पण आली का बघूया, आग्रात गेली होती. चला तर इकडे पहा आजी आहे. आई काय गेलं होतं मग अशी आग्रात की
ना आग्र्यात गेलो होतो, पण नाकडा बिकडा आणले.
लाकडा?
हा, पानसोली पानसोली सर.
ओके ओके, बघतो आता हिची तयारी झाली काय. आदिती झाली तयारी?
हा, झाली तयारी.
झाली वाटतं. <laughs> झाली नशीब. किती वेळ लावायचा?
आता तयारी झाली आहे. थोडी चहा पिऊ दे, थोडीशी चहा ठेवली आहे मी.
जा चटकन. हा जा.
ही बघ काय सांगताय, जा. आहे किती उशीर लावताय? अरे
त्यांना पण चहा द्यायची आहे मला.
अरे नको आता बघ, मेकअप तर नाही करत म्हणा, पण
माझी वतलेली आहे.
हा.
एवढी तयारी करायला एवढा उशीर लावलास आणि आता माझं इम्पॉर्टंट काम आहे त्याच्यामुळे लवकर चल. मी चहा तुला राजापुरात पाजतो ना, राजापुरात पाजतो.
राजापूर <laughs> राहू दे, मी आता थोडीशी घेतली ती थोडीशी पिते. पण मगाशी ऐका ना, तुम्ही सुकन्या समृद्धी बद्दल सांगत होता ना.
काय यार, हा काय काय थांब आधी, हा हॉर्न बिलचा आवाज येतोय म्हणजे काय कळणार नाही. काय तुला काय शंका आहे का त्याच्यामध्ये?
हा, ते आधी किती वर्ष पैसे भरायचे?
पैसे आता सांगितलं ना सगळं, ऐकलंच ना तू?
थोडं थोडं ऐकलं मी, माझ्या गडबडीत होते ना, त्यामुळे मला समजलं नाही एवढं.
15 वर्ष पैसे भरायचे, 21 वर्षांनी पैसे मिळणार, बरोबर आहे.
हा. हा.
आणि काय मग?
मग समजा हा, जर एखादी मुलगी 5 वर्षाची असेल आणि त्याच्या आई वडिलांनी 5 वर्षाची मुलगी असताना अकाउंट ओपन केलं, म्हणजे तिचं समृद्धी काय सुकन्या समृद्धी योजनेचं, आणि नंतर मग 5 वर्षानंतर मग 21 वर्ष कधी होतात?
हा हा हम्म सुकन्या समृद्धी योजना. हा 26व्या वर्षी होती.
26व्या वर्षी होतात, बरोबर?
हां
26 वर्षानंतर ती पण स्वतः पैसे काढू शकते ना त्या अकाउंटमधले?
हां, काढू शकते, कारण 26 ती ती जेव्हा 18 वर्षाची होणार ना, 18 वर्ष झाल्याच्या नंतर तिच्याच नावावर ते अकाउंट होणार आहे, त्याच्यामुळे तीच ऑपरेट करणार आहे, ती काढू शकते.
हां. हां. मग आणि जर 26 वर्षानंतर समजा जर ती मुलगी पळून गेली तर ते आई वडिलांनी भरलेले पैसे,
<laughs> अरे भारी, आयला हे कुठून आले तू शोधून?
आई वडिलांची मेहनत एवढी,
आता मुलगी पळाली तर काय करणार?
मग ते सगळे तिचे पैसे होणार ना.
असं कसं? आता पण आई वडिलांनी तिच्यासाठीच ठेवलेले असणार तर तिचे झाले तर काय हरकत आहे?
असं कसं म्हणजे? पण
तिचेच होणार, तिच्याच नावावर होणार ते अकाउंट.
पण तिने एवढं म्हणजे त्या आई वडिलांनी मेहनत करून असं काहीतरी स्वतः विचार करून ठेवलेले असतात ना आपल्या मुलीचा चांगल्या भवितव्यासाठी वगैरे.
म्हणजे असं, म्हणजे तुला तुला असं म्हणायचं आहे की त्या पैशांचा लाभ आई वडिलांना पण घ्यायचा होता असेल तर?
हां.
सध्या तरी असं माझ्या माहितीप्रमाणे तरी ते अकाउंट 18 वर्ष झाल्याच्या नंतर त्या मुलीच्या नावावर जर झाल्याच्या नंतर मुलीच्या नावावर होतं ना, कारण ती सज्ञान होते, मग तीच ऑपरेट करणार, तिचा विड्रॉल पण तिच्या सहीनेच मिळणार, तर तिचा हक्क त्या रकमेवर तिचाच असणार आहे.
हां. हां.
तर याच्यावर विचार करायला लागेल.
ठीक.
आपण काय करूया माहिती आहे, आता चाललोच आहे ना अकाउंट ऑफिसला, तर तिकडे आपले सगळे सिनियर असतील, तर तिकडे त्यांना विचारूया.
हां. हां.
हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, हो ना?
ठीक आहे, चालेल.
बघूया, विचारूया, आपल्याला काय माहिती मिळते, जी मला माहिती नसेल तेही माहिती मिळते का बघूया जरा, जातोय तर. तर मंडळी आलोय मी आता राजापूर MDG येथे. तर हे आहे आपलं राजापूर मुख्य डाकघर, हे पहा. आणि आता बंद आहे बघा, बंद आहे तरी पण बघूया आतमध्ये जाता येतं का. जाता येतं का म्हणजे जाऊ तर शकतो, पण काही ज्या कोणकोणत्या सर्व्हिस वगैरे तुम्हाला सांगायच्या आहेत बघूया. आणि बघा इथे Post office पासपोर्ट सेवा केंद्र आहे, ते पण दाखवतो तुम्हाला कुठे आहे. आणि बघा हे आपलं Post office कुठे आहे, तर तिकडे हायवे आहे मुंबई गोवा. तर मुंबई गोवा हायवेपासून अगदी 2 मिनिटावर आहे. खाली राजापूर मार्केट, तर हा रोड खाली मार्केटकडे जातो. तर हायवेपासून 2 मिनिटावर आणि खाली राजापूर मार्केटपासून एक 5 मिनिटावर आपलं हे Post office आहे, पाहू शकताय. आणि इकडे पहा छोटे छोटे 2 डॉगी पण आहेत इकडे. तर आता ऑफिस बंद झालेत, तर आता ऑफिसमधले कर्मचारी हळूहळू आता हळूहळू एक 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 घरी चाललेत. तर आता बघूया ऑफिसमध्ये आपला कोण माहिती देण्यासाठी आता कोण आहे का बघूया. आता इथे हे अकाउंट ऑफिस म्हणजे आपलं सब Post office आहे. आणि आता पासपोर्टची सेवा आहे ना ती इकडे आहे, दाखवतो तुम्हाला, बाहेरूनच दाखवतो, ती पण बंद असणार. हे बघा हे पासपोर्टचं ऑफिस आहे, इथे लांबूनच दाखवतो. आणि आतमध्ये आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवूया, पण थोडी परमिशन वगैरे घेऊन बनवूया. आता बाहेरूनच तुम्हाला दाखवतोय. तर आता ऑफिस बंद झालं आहे कारण 5 वाजून गेलेत. तर इथे हे पासपोर्टचं ऑफिस आहे, त्या ऑफिसला वरून पण येऊ शकतो तिकडून. तर चला आता तुम्हाला अकाउंट ऑफिसमध्ये घेऊन जातो. आणि इथेच ज्या टपाल गाड्या येतात आपल्या ST बस, तर तिथून टपाल कलेक्ट करून मग आतमध्ये आणलं जातं, दिलं जातं. आमच्या जसं ब्रांच ऑफिस आहे तिथं, तर त्या ब्रांच ऑफिसचं.
आणि रत्नागिरीला जातं पुढे हेड ऑफिसला वगैरे. तर हे सर आता बघा घरी चाललेत. चाललात? ठीक आहे. तर मी जरा लेट झालो. आपल्या पोस्ट ऑफिसबद्दल काही माहिती द्यायची होती, तर ती आपण नंतर देऊ सगळे असल्यावर आणि ऑफिस सुरू असल्याच्या नंतर. ठीक आहे. बंद झालं आहे ऑफिस, नंतर कधी तुम्हाला दाखवेन सगळे काउंटर वगैरे. आणि आता IP सरांकडे जायचं आहे मला. IP सरांचं ऑफिस इकडे आहे. हे पण सर चालले, आतमध्ये ऑफिस आहे. आणि हे बघा इकडे IP सरांचं ऑफिस आहे. आता IP sir आहेत का माहीत नाही. हे पहा, डाकघर निरीक्षक कार्यालय राजापूर. तर सर त्यांच्या कामानिमित्त कोणत्या तरी BOला म्हणा वगैरे कुठेतरी व्हिजिटला गेले असतील किंवा त्यांच्या कामासाठी कुठे गेले असतील, तर त्यांची वाट बघतो थोडी आणि मग जे काम आहे ते करतो. आणि मग कोणतं काम होतं, काय झालं ते सगळं तुम्हाला सांगतो. चला, तर जे काम होतं ते मी आता करून आलो आहे. तर आता IP sir नाही आहेत, पण IP सरांचे PA Vighnesh sir आहेत तिथे, तर त्यांनी माझं ते काम करून घेतलं. तर काम हे होतं की जसं की तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं असेल की मी एक्झाम दिली होती प्रमोशनसाठी. तर बघू आता पुढे कसं होतं. आधी 100% मी सांगत नाही इकडे तुम्हाला की एकदा जॉईन झाल्याच्या नंतरच मी म्हणेन की प्रमोशन झालं. तर आता आता म्हणू नाही शकत की प्रमोशन झालं असं म्हणू नाही शकत. जेव्हा मी अगदी त्या पोस्टला जेव्हा जॉईन होईन, इकडे पहा आपले एक सहकारी आहेत, तर हे पण पहिल्यांदा GDS होते, नंतर मग प्रमोशन होऊन मग आता MTS आहेत हो ना, MTS आहेत. तर फायनली मी यांच्यासारखं जेव्हा जॉईन होईन ना तेव्हा मी म्हणेन की मी प्रमोट झालो पुढे. तर हां मिळेल, हातात ऑर्डर मिळेल, बरोबर ना, joining letter, order, final order मिळेल तेव्हा मी म्हणेन.
जॉईंटचं कागद हे मिळेल.
पण आता हां, तर काम काय होतं, आपल्याला विलिंगनेस द्यायचं असतं की आता नाव तर आलं आहे यादीत. आणि चांगली बातमी ही आहे की मला आपलं जे होम डिव्हिजन आहे रत्नागिरी डिव्हिजनच मिळालं आहे. तर रत्नागिरी डिव्हिजनमध्येच कुठेतरी ऑफिस मिळेल. तर कोणतं ऑफिस मिळेल वगैरे आता बघूया. राजापूरचं Post office मिळालं तर खूप बरं झालं असतं, म्हणजे मला पण वेळ मिळाला असता आणि असे छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचवले असते. मी जर घरी असेल माझ्या जवळपास तर मला व्हिडिओ करायला पण वेळ मिळाला असता. बघू आता काय होईल ते होईल. तर बघूया आतमध्ये कोण आहेत का. आता सगळ्यांची ड्युटीचा टाईम तर झाला आहे. Hi sir. हो thank you. चाललात? ठीक आहे ठीक आहे. तर इकडे पहा बाकाळकर सर आहेत आपले. तर सगळे गेले, तुम्ही कसे अजून इथे?
नाही, थोडंसं नाही, काम थोडंसं पेंडिंग आहे, ते चालू आहे.
आटपलं नाही काम? पेंडिंग आहे.
हो.
तर हे PA आहेत आणि इकडे बघा अनिकेत सर.
हाय.
आणि कुठे गेले Rohan sir? Rohan sir, Rohan sir, हे आहेत रोहन सर. तर संध्याकाळपर्यंत काम करत असतात, म्हणजे उशिरापर्यंत. तर बरं, मला ना एक विचारायचं होतं, एका पोस्ट ऑफिसची आपली स्कीम आहे ना, सुकन्या समृद्धी योजना. आधी ऑलरेडी आधी बाकीच्या सगळ्या स्कीमबद्दल किंवा बाकीच्या सगळ्या सर्व्हिसेसबद्दल सांगायचं आहे मला, पण आता Post office बंद झालं आणि तुमची पण जायची वेळ झाली आहे, तर परत तुम्ही पण आधीच ऑलरेडी कंटाळलेला असाल. तर मी काय करतो, एका दिवशी व्यवस्थित चांगला वेळ घेऊन येतो तुमचा, मग आपण माहिती देऊया. पण एक छोटासा क्वेश्चन होता की सुकन्या समृद्धी योजना आहे ना आपली, तर माझ्या मिसेसने तो प्रश्न विचारला मला, पण त्याचं उत्तर मला देता आलं नाही. म्हटलं माझ्या सिनियर्सना विचारूया तो त्याचं उत्तर.
जर ती मुलगी पळून गेली तर ते आई वडिलांनी भरलेले पैसे.
पैसे मुलीलाच भेटतात.
मुलीलाच ना, पण इतक्या मेहनतीने जर भरले असतील आणि त्यांची इच्छा असेल हे मला मिळावे, तर तशी काय तरतूद आहे का?
नाही, ते मुलातच स्कीम ती मुलीसाठीच असते.
नाही, काय नाही.
मुलीसाठीच म्हणजे अशी तरतूद
मुलीसाठीच असते.
आणि मुलीच्या 18व्या वर्षी त्यांनी तिच्या सहीने KYC करायचं असतो.
काहीच नाही. हां,
पैसे जे मिळणार ते मुली तिच्या सहीनेच मिळणार त्यांना. आई वडिलांच्या सहीने व्यवहार कुठलाही होणार नाही, फक्त पैसे भरणे होणार.
मुलीलाच मिळणार. ओके
तिला हवे असतील पैसे तर 18व्या वर्षी तिचा KYC करायचा आणि तिच्या सहीने तिचे पैसे तिला मिळणार.
ओके ओके
त्यामुळे ते त्यांनी ते पैसे जे आहेत ते तिच्यासाठी काय म्हणजे जमा केलेले आहेत ना, मग तीच काढू शकणार.
ओके. हां, तीच काढू शकणार. पण असं थोडंसं जरासं चुकीचं वाटतं ना, थोडंसं असं मला वाटतं तरतूद पाहिजे होती की दोघांची पण साईन पाहिजे, असं तरतूद थोडी पाहिजे होती असं मला तरी पर्सनली वाटतंय. चालेल, ठीक आहे, चला चला, thank you, bye bye.
Thank you, bye.
आलो आता घरी. हां, तर सुकन्या समृद्धीबद्दल माहिती दिली आणि बघू आता कदाचित जो नियम आहे की मुलीलाच पैसे दिले जातात, तर त्याच्यामध्ये थोडासा भविष्यात बदल होईल का माहीत नाही, पण करू शकतात. बदल झाला तर तुम्हाला मी सांगेनच. तर तसं हो झालं पाहिजे का मला कमेंट करून सांगा. आणि हो, आमचं जे प्रमोशन झालं आहे, तर आता जसं मी विलिंगनेस द्यायला गेलो होतो तर आशिष दुपारी देऊन गेला. आशिष आणि माझं दोघांचं पण प्रमोशन झालं, दोघांना पण मार्क्स सेम होते. तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल आमचा रिझल्ट. पप्पा तर बोलतायत काही करून तू राजापूरसाठी सांग सरांना, रिक्वेस्ट कर की राजापूर द्या वगैरे वगैरे. पण म्हटलं आता ते तर माझ्या हातात नाही, बघूया नशिबात असेल तर राजापूर मिळेल. जर राजापूरला जर मिळालं ना तर तुमच्यापर्यंत पण मी जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेन. बरं असो, चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.